नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी काय काय वस्तू बनवल्या आहेत त्या मी बनवलेल्या वस्तू तुम्हाला दाखवणार आहे. तर जसं मी आतापर्यंत तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं शिकवत आले की त्याचं मेजरमेंट, त्याचे कटिंग आणि ते कसं बनवायचं, शिवायचं वगैरे सगळं. पण आता मी आजचा माझा हा स्पेशल व्हिडिओ, जसं आता हे सगळे सीझन सुरू आहेत, जसं गणपती वगैरे, गणपती तर झाले आहेत, आता नवरात्र आहे, दसरा आहे, दिवाळी, त्यासाठी ना मला बऱ्याचशा कस्टमरकडनं बुकिंग आहेत. तर त्या कस्टमरचे काय डिमांड आहे माझ्याकडनं की मला त्यांना काय बनवून पाहिजे माझ्याकडनं, जसं नैवेद्य पान कसं पाहिजे आहे किंवा कलर्समध्ये पाहिजे आहे किंवा बॅकड्रॉप आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या त्यांनी कस्टमायझेशनमध्ये मी त्यांना बनवून दिलेल्या आहेत. तर ते आज मी त्या कस्टमरचं जे काही वस्तू मी बनवल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया मी आज काय काय बनवलं आहे आणि कस्टमरनी मला कुठल्या कुठल्या ऑर्डर्स दिल्या आहेत त्या बघूया. तर हे बघा, ही आहे पाटकवर, ठीक आहे. तर ही पाटकवर मी लग तुम्हाला म्हणजे आता पुढचा जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये कसं बनवायची ही नक्की मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही पाटकवर मी बनवली आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता अस्तर लावलंय, कुठेही कुठल्याही प्रकारची सिलाई तुम्हाला दिसणार नाही, सगळीकडे मी लॉक सिस्टीम दिलेला आहे आणि याला छानशी अशी फ्रिल लावली आहे. तर ही पाटकवर मी चौकोन आकारात आयाकृती आया आया आयताकृती आकारामध्ये पण आणि शिवून देते. तर याच्यामध्ये जसं आता हा जो राऊंड आहे तर या राऊंडमध्ये मी सध्या तरी साडेनऊ आणि साडे अकरा इंचामध्ये शिवून देते आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, मी ही सेलिंग पण करते आहे. आणि दुसरं आहे नैवेद्य पान. तर आता नैवेद्य पान मी माझा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये मी हिरव्या कलरच्या खणाच्या कपड्यामध्ये मी तुम्हाला ते दाखवलं आहे नैवेद्य पान. पण आता कस्टमरला जसं हा पर्पल कलरचा शेड पाहिजे होता तर मी हे बनवून दिलं आहे. तर बघू शकता बॅक साईडला हे मी आता लेयर्ससाठी मी हे खडूनी केलं होतं जरा, तर हे लेयर्स केलेले आहेत. तर अशा प्रकारे मी हे नैवेद्य पान शिवलं आहे. यावरती छान मी इरॅकलची गोल्डन कलरची लेस पण लावली आहे, बघू शकता जवळून अगदी कशा लेयर्स छान दिसत आहे. तर हे पण मी सेलिंग करते. तर याची पण मी बरेचसे ऑर्डर घेते, मला बल्क ऑर्डर पण मध्ये आली होती, ती पण मी पूर्ण करून दिली. आणि यामध्ये मी मोठी साईज पण शिवून देते. जसं आता महालक्ष्मीची मला ऑर्डर होती, महालक्ष्म्यांसाठी जसं गौराईसाठी दोन मोठे पानं त्यांना पाहिजे होते, तर सगळ्यात मोठी साईज पण मी त्यामध्ये शिवून दिली आहे त्यांना. तर तुम्हाला जसं लागेल तसं कस्टमायझेशनमध्ये मी तुम्हाला हे बनवून देते. आणि तिसरं आहे चौरंग कवर. हे बघा चौरंग कवर, ही पण मी कस्टमायझेशनमध्ये बनवून दिलेली आहे. आता मी म्हणजे सेल्फी सारखा व्हिडिओ घेतलाय ना, त्यामुळे तुम्हाला हा स्वस्तिक उलटा दिसेल, पण हा स्व सरळच आहे. तर अशा प्रकारे बघा, बॅक साईडला पण दाखवते. बॅक साईडला कुठेही तुम्हाला म्हणजे ओपन भाग दिसणार नाहीये, सगळीकडे मी लॉक सिस्टीम केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही धागा निघणार नाही. आणि तुम्ही याला वॉश वापरून झाल्यानंतर याला वॉश करू शकता आणि बऱ्याच वर्ष हे टिकतं. ठीक आहे. तर याचीही कोणाला ऑर्डर असेल तर कोणाची तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे पण मी अगदी बारा तेरा इंचापासनं तर तुम्हाला जीही साईज लागेल त्या साईजपर्यंत मी हे शिवून देते. आणि नेक्स्ट आहे बॅकड्रॉप. तर हा बॅकड्रॉप बघा, मी बॅक साईडला जाते, कसा दिसतोय. तर असा मी हा बॅकड्रॉप बनवला आहे. हा पूर्ण सेट मला कस्टमरनी दिला आहे. तर कस्टमरचं जसं पर्पल कलरचा शेड आहे, तर पर्पल कलरच्या शेडमध्ये त्यांनी जसं नैवेद्य पान आणि जसं मी आता ती तुम्हाला चौरंग कवर दाखवली आणि हा बॅकड्रॉप असा त्यांनी सेट मला ऑर्डर दिला होता, तो मी पूर्णपणे बनवला आहे. आता बॅक साईडला दाखवते तुम्हाला. बॅक साईडला पण बघा पूर्ण पॅक केलेला आहे, कुठेही तुम्हाला सिलाई निघालेली दिसणार नाही. पूर्ण लॉक सिस्टीम केला आहे. परत यांना मी कस्टमरला टू इन वन देतो, जसं याला मी त्यांना रॉडमध्ये टाकण्यासाठी पण हे बनवून दिलं आहे आणि जर त्यांना खिडा खिड्यामध्ये पण जर अडकवायचं असेल तर हे मी बनवून दिलं आहे त्यांना दोन्ही बाजूला, हे बघू शकता तुम्ही. तर असं मी सगळं काही व्यवस्थित त्यांना बनवून देते जसं कस्टमरला लागतं तसं. आणि याला बाबा खालच्या साईडला घुंगरू लावलेले आहेत मी, आपलं सॉरी घुंगरू नाही, आपलं काय म्हणतात त्याला, घंटी घंटी लावली आहे, कस्टमरला पाहिजे होती ती घंटी. आता यानंतर त्यांचा एक अजून कस्टमरचा मला कमळचा सेट आहे. हे बघा, हे कमळ कमळ आसन. मी याचा व्हिडिओ आणखी अपलोड केलेला नाही कारण याला बनवायला बराच वेळ लागतो. हा दहा इंचाचा कमळ आहे, बघू शकता. याला पण बॅक साईडला बघा, कुठेही हे निघालेलं नाहीये, लॉ म्हणजे धागा वगैरे काहीही. आणि याला छान असे कळ्या पण भरपूर झाल्या कारण हा मोठा कमळ आहे, याला मला बनवायला बराच वेळ लागलाय. आणि ह्या कळ्या बघा किती छान आणि अशा उभ्या दिसतात आहे. आणि या कमळाचा वापर पण तुम्ही बऱ्याच ठिकाणी करू शकता. जसं आता तुम्ही याला आता नवरात्रामध्ये घट किंवा कळस ठेवण्यासाठी पण याचा उपयोग होतो. परत दिवाळी आहे पुढं, तर दिवाळीमध्ये तुम्ही लक्ष्मीला सुद्धा यामध्ये लक्ष्मीची सुद्धा स्थापना करू शकता. त्यानंतर परत गणपती येतील, गणपतीला पण तुम्ही गणपतीची पण यामध्ये स्थापना करू शकता. तर असं बऱ्याच ठिकाणी हा कमळाचा तुम्हाला वापर होऊ शकतो. तर या कमळ मी अगदी चार इंचापासनं तर अठरा इंचापर्यंत बनवून देते. तर अशा प्रकारे लाल कलर किंवा बरेचसे कलर, गुलाबी कलर, पिवळा कलर, बरेचशा कलरच्या पण माझ्याकडं व्हेरायटीज आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की संपर्क करा. आणि याच सोबत मी समईचे आसन पण बनवून देते. समईच्या आसनचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे फेसबुकवर, तो तुम्ही बघा की मी कसे बनवले आहेत. म्हणजे मी अजून तो अपलोड केलेला नाही आहे सध्या, मी तो आता लगेचच अपलोड करणार आहे, ते पण तुम्ही बघा. कारण सध्या तो सॅम्पल माझ्याकडे नाही आहे, तो मी कस्टमरला पाठवला आहे. ती माझी मुंबईची ऑर्डर होती, त्यामुळे त्यांना अर्जंट पाहिजे होता, तर तो मी समई आसन आणि साडेसात इंचाचा कमळ मी त्यांना पाठवून दिला आहे. तर समई आसन तुम्हाला जर बघायचं असेल तर मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यावरती माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता की समई आसन तुम्हाला कसं वाटतंय, त्याची पण तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. तर अशा प्रकारे मी हे सगळं बनवते. तर तुम्हाला यापैकी काहीही ऑर्डर द्यायची असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मी क्लासेसही घेते, मागच्या नऊ नऊ वर्षापासून मी स्टिचिंगचे क्लासेस घेते, माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं आहे. आणि ज्यांना क्लासेसला यायला पॉसिबल होत नसेल किंवा ज्यांना काही अडचणी असेल तर ते घरी बसून पण मोफत माझे आर्ट क्लासेस शिकू शकतात. त्यासाठी तुम्हाला माझ्या निष्ठाज आर्ट्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि लाईक करा आणि शेअर करा. आणि तुमच्या ज्या ओळखीतले लोक आहेत ज्यांना माझे आर्ट शिकायचे असतील किंवा ज्यांना ह्या वस्तू बनवून पाहिजे असतील तर मी ऑल इंडियामध्ये याची डिलिव्हरी देते. तर ऑल इंडियामध्ये माझी कुरिअर सेवा पण आहे. तर तुम्हाला बनवून पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा आणि ज्यांनाही क्लासेस लावायचे असेल त्यांनीही मला कमेंट्स करून सांगा. आणि या व्यतिरिक्त क्लासेसमध्ये मी आर्ट्स तर घेतेच, परत मी बरंच काही शिकवणार आहे. तुम्ही माझा पहिला व्हिडिओ जो आहे घरी बसून मोफत आर्ट क्लासेस शिका, तो नक्की पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी आर्ट क्लासेसमध्ये काय काय घेते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला माझ्या ह्या पूर्ण वस्तू दाखवल्या आहेत, त्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट्स करून सांगा, ऑर्डर असेल तरी सांगा. तर चला मी आणखी काही जे काही नवीन बनवेल पुढं त्याचा पण मी असाच एक व्हिडिओ पण अपलोड करेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.